लाल तांदळाचा गुरगुट्या भात, वरती मेतकूट आणि साजूक तूप, उन्हाळ्यातला best breakfast. Fibres, antioxidants, protein rich लाल तांदूळ. धुवून पाण्यामध्ये अर्धा तास भिजत घालायचे. दीड भांडं तांदूळाला इथे मी सहा भांडी पाणी घेतलं आहे. पाण्यामध्ये थोडंसं मीठ, एक चमचा साजूक तूप. कुकरच्या सात आठ शिट्ट्या करून घ्यायच्या. हा तांदूळ मग अगदी परफेक्ट शिजतो असा. मग रवीनी किंवा पळीच्या साह्याने आपल्याला तो असा घोटून घ्यायचा आहे. गरज असेल तर थोडंसं पाणी घालायचं. घोटला की हा भात असा दिसतो. वाफाळलेला मस्त हा भात, त्याच्यावरती प्रथिनं, फायबर आणि लोहाचा स्रोत असलेलं मेतकूट, त्याच्यावरती साजूक तूप, आ हा हा, बरोबर लिंबाचं लोणचं आणि पोह्याची मिरगुंड. पचायला अतिशय हलका, दिवसाची उत्तम सुरुवात करणारा, दुपारपर्यंत पोट आणि मन शांत ठेवणारा असा उत्तम ब्रेकफास्ट तुम्हीही नक्की करून बघा.